भव्य लकी ड्रॉ शुभारंभ, त्याचबरोबर होम मिनिस्टर. हो, हा भरपूर मोठा सोहळा होणार आहे. Nikhil one gram gold jewellary यांनी आयोजित केलेला आहे लकी ड्रॉ सोहळा. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये या भव्य लकी ड्रॉबद्दल आणि होम मिनिस्टरबद्दलची माहिती मी पुढे सांगितलेली आहे, कशाबद्दल आहे आणि काय आहे. त्यामुळं व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कानातल्यांच्या डिझाईन म्हणजे zumke किंवा बारीक छोटे मोठे tops वगैरे जे इयरिंग्ज आहेत तर त्याचं कलेक्शन दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते की इथं लकी ड्रॉ होता जो त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याचा हा लकी ड्रॉ कुपन्स इथं टाकलेले आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया, छान छान jewellary पाहूया. आपण याआधीसुद्धा भरपूर सारं कलेक्शन पाहिलेलं आहे. आज फक्त मी EARING चं कलेक्शन घेऊन आलेली आहे, लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये.
हॅलो यशस्वी, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे तुझं.
हॅलो,
आज तू मला इयरिंग्जमध्ये काय काय शो करणार आहे आपल्या व्ह्युअर्स?
आज आपण पाहणार आहोत टेम्पलमध्ये zumke.
टेम्पलमध्ये zumke. ओके, तर स्टार्ट साधारण कितीपासून होती वगैरे?
स्टार्टिंग हजारापासून स्टार्टिंग आहे zumke. हे जे आहे हा एकवीसशेचा आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ करून अकराशेला बसेल. हा चौदाशेचा आहे, सातशेला बसेल.
ओके, म्हणजे प्रत्येकच वस्तूवरती आपल्याला फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे.
हो हो, प्रत्येक ह्याच्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. सोळाशे, सतराशे.
ओके मैत्रिणींनो पहा, खूप सुंदर डिझाईन्स आहेत इथं आपल्याला, ज्या आपल्याला zumke घ्यायचे असतील तुम्हाला कोणाला, आणि शिवाय तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे याच्यामध्ये. वा, हा छान आहे लुक एकदम. वरती स्टोन दिलेत ना, याच्यामध्ये वेगवेगळे कलर मिळतील का?
हो हो, कलर ब्ल्यू आहे, हा व्हाईट आहे, ऑफ व्हाईट आहे, ब्लॅक आहे. ह्याच्यामध्ये अजून कलर पण आहेत.
आणि यांची रेंज काय साधारण?
ह्याची रेंज साधारण आहे सोळाशेचा आहे, तो तुम्हाला आठशेला बसेल.
आठशेला बस.
हो, हा बाराशेचा आहे, सहाशेला बसेल. हा हा चौदाशेचा आहे, सातशेला बसेल.
पहा, त्याचं डिझाईन पहा, खूप सुंदर असं डिझाईन आहे, लक्ष्मी आहे त्याच्यावरती.
आणि हा केरला पॅटर्न आहे, हा अठराशेचा आहे, नऊशेला बसेल.
हा मस्तच, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा आणि पन्नास टक्क्यामध्ये प्रत्येक ज्या इयरिंग्ज असू द्या किंवा कुठलाही दागिना असू द्या, तुम्हाला अगदी पन्नास टक्के ऑफमध्ये मिळणार आहे. मस्तच, हे खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
हे चार हजार नऊशेचं आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ करून दोन हजार चारशे पन्नासला बसेल.
हा मस्तच,
म्हणजे अडीचपर्यंत हे बसतात कानातले zumke.
हा, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत आणि सगळ्यांपेक्षा युनिक तुम्हाला जर दिसायचं असेल तर या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. या शॉपमध्ये भरपूर युनिक अशा डिझाईन्स ज्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
जसं की आपण ज्यावेळेस लकी ड्रॉ चालू झाला त्यावेळेस आपण सांगितलं होतं हजार रुपये किंवा हजारच्या वरच्या खरेदीवरती आपल्याला इथं लकी ड्रॉ कुपन दिलं जाणार आहे आणि ते लकी ड्रॉ कुपन सगळ्यांचे या लकी ड्रॉ बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तर याचा भव्य शुभारंभ जो आहे तो अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीकृष्ण मंगल कार्यालय उरुळी कांचन येथे होणार आहे आणि तिथं होम मिनिस्टर हा महिलांसाठी खास आवडता कार्यक्रम तिथं आयोजित केलेला आहे. तिथं किरण पाटील सर येणार आहेत आणि भव्य लकी ड्रॉ जो आहे त्याचं पहिलं बक्षीस आहे T V S two wheeler, दुसरं बक्षीस आहे स्मार्ट टी व्ही, तिसरं बक्षीस आहे one gram gold forming jewellary. तुम्हाला या सगळ्याचा लाभ घ्यायचा असेल तर सत्तावीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही त्या शॉपला व्हिजिट करा. शॉपमध्ये लकी ड्रॉ कुपन खरेदी केल्यानंतर मिळेल तुम्हाला आणि लवकरात लवकर आपलं नावसुद्धा लकी ड्रॉमध्ये टाका.
हे जे आहेत आत्ता zumke, याच्यामध्ये म्हणजे काय प्राइस आहे यांची?
ह्यांची प्राईस सोळाशे, बाराशे, अठ्ठावीसशे, अठराशेचे पण आहेत.
खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत
प्रत्येक ह्याच्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफर चालू आहे.
आणि आपल्याकडे काही दुसरे EARING आहेत ना, तर ते पण थोडेसे शो कर आपल्या व्ह्युअर्सला.
हो, आहेत ना.
आपल्याला झुमक्यांमध्ये भरपूर साऱ्या डिझाईन ज्या आहेत त्या या शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळणार आहे आणि लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये आपल्याला हे zumke जे आहेत ते मिळणार आहे. नवरात्री जवळ येत आहे आणि नवरात्रीसाठी तुम्हाला जर काही युनिक पॅटर्न असे घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा आणि या शॉपमधून तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही zumke नक्कीच घेऊन जाऊ शकता. दिवाळीसुद्धा जवळ येत आहे आणि दिवाळीसाठी युनिक तुम्हाला जर दिसायचं असेल, सुंदर सुंदर jewellary न्यायची असेल तर Nikhil one gram gold jewellary या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. अगदी पन्नास टक्के ऑफमध्ये तुम्हाला ही सगळी jewellary जी आहे ती मिळणार आहे. इकडे पहा, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत आणि हे पहा, हे पण खूप छान असे आहेत. याला काय कुठला पॅटर्न वगैरे आहे का
चांदबाली म्हणतात ह्याला.
आणि यांची काय रेंज आहे साधारण?
ह्यांची साधारण तीन हजाराचं आहे तर तुम्हाला दीडला बसेल, दीड हजाराला बसेल.
हे पहा, यामध्ये पण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत. ग्रीन आणि पिंक स्टोनमध्ये पण तुम्हाला मिळणार आहे. आपण आता दुसरे EARING पण पाहणार आहोत. zumke तर आपण पाहिले, खूप छान छान अशा डिझाईन्स आहेत आणि त्याचबरोबर असे नाजूक पण तुम्हाला घ्यायचे असतील EARING तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आता त्यातली काही व्हरायटी जी आहे ती मी तुम्हाला जवळून शो करते. तर आता याच्यामध्ये आपण छोट्या साईजमध्ये zumke पण पाहतो आहोत. त्यांची काय रेंज आहे साधारण?
हे पंधराशेपासून स्टार्ट आहे. पंधराशेचा झुमका साडेसातशेला बसेल, अठराशेचा आहे तर नऊशेला.
पंधराशे पासून. मस्त.
हे अठराशेचं आहे नऊशेला.
हे पहा, खूप छान दोन छत्रीसारखे असे छोटेसे दोन आहेत. त्यानंतर इथं सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं, इथं तीन आहेत याला.
आणि सिंगलमध्ये हवा असेल तर सिंगलमध्ये पण आहे. आणि प्रत्येक tops ची डिझाईन वेगळी आहे, त्यानंतर झुमक्यांची वेगळी आहे. वा, मस्तच. यांची काय रेंज आहे साधारण? स्टोनच्या याची वेगळी असेल ना?
हे साधारण बाराशेपासून स्टार्ट आहे सगळे.
त्याचबरोबर तुम्हाला असं नेकलेस सोबत जे येतात इयरिंग्ज आपल्याला त्या टाईपमध्ये जर घ्यायचे असेल तर ते सुद्धा आहेत. आणि एकदम लाईट लाईट वेट आहे हे ना?
हो, लाईट वेट आहेत सगळे.
लाईट वेट आहेत हे सगळे. हा, खूप सुंदर सुंदर डिझाईन. यांची काय रेंज आहे साधारण?
हे सहाशेचे तीनशेला.
सहाशेचे तीनशेला. प्रत्येक इयरिंगची जी प्राईज आहे ती वेगळी असणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही शॉपला व्हिजिट करताल, शॉपमध्ये आल्यानंतर त्यात त्याची जी प्राईज असेल त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के ऑफ असं मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला स्टोनचे इयरिंग्स पण मिळणार आहे, छोटे छोटे छान नाजूक असे. आपल्या छोट्या मुली असतील, मुलींसाठी सुद्धा तुम्हाला घ्यायचं असेल किंवा तुम्हाला सुद्धा स्वतःसाठी खूप छान असे डिझाईन्स आहेत पहा. लहान मुलींसाठी सुद्धा हे खूप छान असं पॅटर्न्स आहेत पहा. छान नाजूक नाजूक डिझाईन्स आहेत. तुमच्या मुलींसाठी सुद्धा तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. आणि आता एक आपण वेगळा असा युनिक पॅटर्न पाहतो आहोत. याचं काय हे चेंज करू शकतो का आपण?
हो, हे चेंज करू शकता tops.
म्हणजे हे जे आहे रिंग साईडची स्टोनची ती एकच आहे आणि याच्यावर आपल्याला वेगळे वेगळे कलर्स.
हो हो, आणि हे सगळे वेगवेगळे कलर्स आहेत, ब्लॅक, व्हाईट, क्रीम, pink.
हा खूप छान असा पॅटर्न आहे. तुम्हाला मॅचिंग असं करून वेअर करता येणारे हे EARING जे आहेत ते. आणि याच्यामध्ये साईज आणि कलर वेगळे वेगळे मिळतील.
हो, साईज प्लस हे आतले जे आहेत पॅटर्न ते पण वेगवेगळे, शेप वेगवेगळे आहेत.
हा, स्टोनचा शेप वेगळा
हे बघा.
आहे. याच्यामध्ये आपल्याला साईज आणि मधले शेप जे आहेत स्टोनचे वेगळे वेगळे भेटतील ना?
हो, भेटतील ना. स्क्वेअरमध्ये पण आहेत बघा.
वा, मस्तच छान वाटतंय ते. आणि चेंजिंग करता येईल आपल्याला, मॅचिंग वगैरे करून नक्कीच म्हणजे वेअर करता येईल ते.
हो हो, मॅचिंग ड्रेसवर तुम्हाला घालता येईल कोणताही कलर, ग्रीन, पिंक,
हे पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर वेगळे वेगळे साईज आणि त्याचे जे शेप आहेत ते वेगळे वेगळे मिळणार आहेत.
राऊंडमध्ये पण आहे,
ओलमध्ये आहे, राऊंडमध्ये आहे, पान शेपमध्ये आहे, म्हणजे ड्रॉप शेपमध्ये. हे पहा.
तो ड्रॉप शेपमध्ये.
आणि असं युनिक कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही या शॉपला एकदा व्हिजिट करा. आपण आता सगळे जे zumke आहेत ते पाहिले, त्याचबरोबर आपण आता इथं बुगडी पाहतो आहोत. खूप छान पारंपरिक लुक तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही नक्की अशा टाईपच्या बुगडी ज्या आहेत, तुम्हाला कान टोचले नसतील तर नक्की यूज होणार आहेत. यांची रेंज काय साधारण?
आठशेचे चारशेला बसतील.
आठशेच्या चारशे. हो. आणि खूप छान अशा डिझाईन्स आहेत पहा, वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत पूर्ण.
त्याचबरोबर तुमच्याकडे चिंचपेटी जर असेल आणि त्याच्यावरती तुमचे कानातले वेगळे असतील आणि तुम्हाला वेगळे घ्यायचे असतील, प्र-, प्रत्येक वेळेस तेच घालून पण आपल्याला म्हणजे, अ, नको वाटतं की नवीन युनिक असं डिझाईन काहीतरी हवं, तर तुम्हाला त्याच्यावर मॅचिंग सुद्धा असे EARING जे आहेत ते मिळणार आहे. किंवा ठुशी असेल तुमच्याकडं तर त्या ठुशीसाठी पण मॅचिंग खूप छान असे इयरिंग्ज आहेत. चला तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा सुंदर सुंदर इयरिंग्स तुम्हाला घ्यायचे असतील तर Nikhil one gram gold jewellary या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. शॉपमध्ये आल्यानंतर आपल्याला अगदी पन्नास टक्क्यामध्ये प्रत्येकच jewellary जी आहे ती घेता येणार आहे. अजून भरपूर सारी jewellary आहे, याआधी सुद्धा आपण व्हिडिओ जो आहे तो पोस्ट केलेला आहे. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.